महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते वीस मार्च कालावधीत वीस ते तीस टक्के डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा पाच टक्के डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर चार, पडतानी कॉम्प्लेक्स, डी एम मुळे जवळ, संगमनेर. सत्त्याण्णव तीस सत्तर पस्तीस चोपन्न. महिला दिनाचं औचित्य साधून संगमनेरमधील साहित्य कला मंचच्या वतीनं विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सन्मान सन्मानपत्र आणि ट्रॉफी देऊन केला गेला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या कांचनताई थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, प्राचार्या सुवर्णाताई भोईर, साहित्य कला मंचचे अध्यक्ष संजय नवले यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अध्यक्ष पत्रकार संजय नवले यांनी केलं.
आमचा हा साहित्य कला मंच जो आहे, या साहित्य कला मंचाचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व कार्यकारिणी सभासद हे सातत्यानं परिश्रम घेऊन हा कार्यक्रम साधारणतः दरवर्षी अतिशय यशस्वी होतो आणि अतिशय चांगला कार्यक्रम हा महिला दिनाचा होतो. त्याचबरोबर ज्या निराधार महिला आहेत, त्यानंतर आवाज कमी झाला,
नाही, बरोबर.
ज्या महिला निराधार आहेत, त्याचबरोबर अनाथ, अपंग, वृद्ध अशांसाठी सुद्धा हा साहित्य कला मंच काम करतो. आम्ही वर्षभरामध्ये आमचा साहित्य कला मंच वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन समाजातले वेगवेगळे प्रश्न गोळा करून, मग ते वृद्धांचे असू, तरुणांचे असू किंवा निराधार मुलांचे कोणाचे असू, तर ते प्रश्न आम्ही एकत्रित करून साधारणतः याच वर्षी आम्ही साधारणतः दोन तीन ठिकाणी ऊसतोड कामगारांच्या मुलांना आम्ही दिवाळीच्या दरम्यान खाऊ वाटप केलेला आहे. त्याचबरोबर वृद्धाश्रमामध्ये उपक्रम केलेला आहे. साहित्य कला मंचाचे सातत्याने कवी कट्टा असे विविध कार्यक्रम होत असतात. त्याचबरोबर साहित्य कला मंचाचा मुख्य उद्देश जो आहे का नवोदित साहित्यिक निर्माण करणं, कवी निर्माण करणं, त्यांना व्यासपीठ निर्माण करून देणं आणि समाजाच्या प्रवाहामध्ये मुख्य प्रवाहात आणणं हा साहित्य कला मंचाचा पहिल्यापासून उद्देश राहिलेला आहे. समाजामध्ये जे काही चांगलं आहे, मग ते युवक असू, महिला असू, जे जे काही चांगलं आहे त्याला प्रोत्साहन देण्याचं, प्रेरणा देण्याचं साहित्य कला मंचाचं प्रथमपासून धोरण राहिलेलं आहे.
याप्रसंगी प्राचार्य सुवर्णाताई भोईर, अलका पेटकर, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनीही पुरस्कारप्राप्त महिलांचं अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
स्त्री पुरुष समानता ही त्या ठिकाणी आपल्याला आपण स्वतः ती अंगीकारलीच पाहिजे. अगदी साधा शब्द आहे वुमन, हा आपण इंग्रजीमध्ये स्त्रीला म्हणतो वुमन, पण त्या वुमन या पाच अल्फाबेटमध्ये सुद्धा खूप अर्थ दडलेला आहे. W for wheel of family, म्हणजे त्या घराचं जे चाक आहे तो म्हणजे डब्ल्यू. ओ म्हणजे ओशन ऑफ नॉलेज, तिला सगळ्या गोष्टीचं ज्ञान असतं. M for mirror of love, म्हणजे त्या तिचं जे प्रेम आहे ते सर्व मुलांवर सारखंच करत असते, ती कुटुंबाला तितक्याच प्रेमाने सांभाळत असते. आणि ए फॉर अट्रॅक्शन, म्हणजे तिच्याकडे पाहून आपण प्रत्येक पुरुष हा जो आहे तो आपल्या घरासाठी ते प्रत्येक गोष्ट जी करत असतो त्या स्त्री तितक्याच ताकदीने ती करत असते. आणि N for navigator of life boat, म्हणजे संसाररूपी जी बोट असते त्याची ती होडी हकणारी नाविक आहे.
येथे सर्व कर्तृत्ववान स्त्रिया ज्यांनी अतिशय त्यागातनं कष्टातनं आपल्या कुटुंबांना उभं केलं आहे, अतिशय त्रास त्या घेत आहे आणि त्या त्यांची अशा प्रकारची निवड करून या ठिकाणी त्यांना पुरस्कार हा ठेवलेला आहे. खरं तर जागतिक महिला दिन काय आहे हे आपल्याला पेटकर मॅडम यांनी सांगितलं. त्याप्रमाणे एकोणीसशे आठ आठ मार्चला एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमधल्या रुकनर्स ह्या चौकामध्ये साधारण पं पंधरा हजार वस्त्रोद्योगातील स्त्रियांनी एक आंदोलन पुकारलं आणि त्यामध्ये त्यांच्या कामाचे तास कमी व्हावे, अधिक वेतन व्यवस्थितपणे त्यांना समान मिळावं आणि त्यांना सर्व कामामध्ये समानता असावी, त्याचप्रमाणे मतदानाचा अधिकार असावा आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षितता असावी, असे त्यांचे जे प्रश्न होते ते प्रश्न घेऊन त्यांनी ते आंदोलन केलं. त्यानंतर एकोणीसशे दहा साली समाजवादी आपल्या कम्युनिस्ट कार्यकर्त्या यांनी त्याचा पुढाकार घेऊन सतरा देशातील शंभर महिलांना एक जागतिक परिषद डेन्मार्क येथील कोपनहेगन या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी हे सगळे ठराव, जुने जे ठराव आहेत ते त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले. त्यामध्ये स्त्रियांना तोपर्यंत जगामध्ये मतदानाचा अधिकार नव्हता, हा मतदानाचा अधिकार मिळावा यासाठी सुद्धा त्यांनी तो ठराव त्या ठिकाणी मंजूर केला आणि त्या दिवसाचं स्मरण म्हणून एकोणीसशे आठ सालचं स्मरण म्हणून हा आठ मार्च हा दिवस एक जागतिक महिला दिन म्हणून साजरा करावा असं सांगण्यात आलं.
माझी आई सुद्धा, जिजी सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी यायचं म्हणत होती, पण मी तिला म्हटलं तू थांब आता, मी जाऊन येते आणि तुझ्या वतीने सुद्धा शुभेच्छा सर्वांना देते.
खरं तर काल परवा महिला दिन झाला आणि महिला दिनाचा ह्या वेळेस माझा एकच उद्देश होता की हा महिला दिन मी समर्पित केला तर माझ्या आई आईसाठी आणि इथं असलेल्या सर्व माता भगिनींसाठी, कारण खरंच म्हणजे आई झाल्यानंतर समजतं आईचं महत्व. त्याच्या आधी नाही लक्षात येत, त्याच्या आधी किती भांडण किती काही असो आधी नाही लक्षात येत, पण एकदा आई झाल्यानंतर समजतं की किती त्रास आई जी आहे ती बाळाचं संगोपन करण्यापासून त्यांना वाढवण्यामध्ये, त्यांना चांगले संस्कार देण्यामध्ये त्या करत असतात.
साहित्य कला मंचच्या वतीनं तालुक्यातील पंचवीस महिलांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलंय. यावेळी साहित्य कला मंचचे उपाध्यक्ष सुधाकर पेटकर, सुवर्णा घुले, दीपक टाक देव्हारे, प्रतिभा गडाख आदींसह साहित्य कला मंचचे पदाधिकारी हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.